महाराष्ट्र T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
औंध जिल्हा रुग्णालयाचा आयुष हॉस्पिटल येथे अनागोंदी कारभार मोठ्या प्रमाणात चालला असल्याचं दिसून येते. संबंधित आयुष हॉस्पिटलचे इन्चार्ज मोठ्या प्रमाणात रुग्णांची तसेच कर्मचाऱ्यांची पिळवणूक करत असल्याचा आरोप सीमाताई चोपडे यांनी केले. आयुष हॉस्पिटल संबंधित तक्रार उपसंचालक पुणे यांना दिलेली होती, परंतु उपसंचालक यांनी चुकीच्या पद्धतीने चौकशी करून चोरालाच पोलीस बनवून अहवाल तयार केला. पुणे उपसंचालक हे अनेक वेळा पुणे जिल्ह्यातील अशाच प्रकारचे अनेक प्रकरणे दाबलेली आणि पाठीशी घातलेली चर्चा आहे. जिल्हा रुग्णालयाचे सिव्हिल सर्जन आणि आयुषचे इन्चार्ज यांना पाठीशी घालत असल्याचा आरोप यावेळी चोपडे यांनी केला. यावेळी आमच्या प्रतिनिधींनी आरोग्य विभागाचे उपसंचालक यांना फोनवरून माहिती विचारण्याचा प्रयत्न केला असता त्यांचा फोन व्यस्त लागला, त्यामुळे त्यांच्याकडून उत्तर मिळालेले नाही.
आज आपण डी डी कार्यालय म्हणजेच नवीन प्रशासकीय इमारत पुणे, आरोग्य उपसंचालक यांच्या कार्यालयाच्या बाहेर या ठिकाणी बारामतीच्या सामाजिक कार्यकर्त्या या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यांच्याकडे ह्या संबंधित उपसंचालक यांच्याकडे काहीतरी काम होतं. उपसंचालक यांनी ह्यांचं उडवडीचे उत्तर दिलं असं यांचं म्हणणं आहे. यांच्याकडूनच ऐकूया विषय काय आहे ते. मॅडम, तुमचा विषय काय आहे की तुम्ही या ठिकाणी आलेला आहे, बारामतीहून या ठिकाणी आला, तुमचा विषय काय आहे आणि कुठल्या दवाखान्यासंदर्भात आहे?
अ, नमस्कार, मी सीमा चोपडे, बारामती तालुक्याचे अध्यक्ष आहे आर पी आयची. मी आयुष हॉस्पिटल रुग्णालय इथं मी गेले होते, पेशंट म्हणून गेले होते मी. तर अ, तिथे गेल्यानंतर डॉक्टर विचारलं, डॉक्टर किती वाजता येतात? तर तिथल्या जे कर्मचाऱ्यांनी मला सांगितलं डॉक्टर चार वाजता येतात. चार वाजतावरती मी दहापर्यंत थांबली होती, डॉक्टर काही तिथं आले नाही. तिथं आल्या नाही आहे म्हणून मी ज- त्यांना विचारलं बरेच वेळा, डॉक्टर कितीपर्यंत येतात तरी बी? तर त्यांनी मला शब्द तेच सांगितला, डॉक्टर येतीलच, उशीर होतो त्यांना कधी कधी पण येतात. असं बोलल्यानंतर मी त्यांना म्हणलं, तिथल्या आजूबाजूची चौकशी वगैरे केली काही ठिकाणी की डॉक्टर तिथं नसतातच, अशी बी मला काय माहिती भेटलेली आहे. मग मी अ, तिथं येऊन डायरेक्ट त्यांची तक्रारी अर्ज केला. केल्यानंतर मला इथं अर्ज अ, असं नमूद केलं, मी पंचवीस अकरा दोन हजार चोवीसला मी अर्ज दिला होता. तर मी आठ दिवसांनी पुन्हा इथं आले, तर ते त्यांनी मला साहेबांनी जिल्हा उ- उपसंचालक ह्या अधिकाऱ्यांकडे आली, त्यांना मी प्रश्न डायरेक्ट पत्र दाखवलं, तुम्ही वाचा सर. त्यांनी वाचल्यानंतर मला म्हणले ह्याच्यातनं काहीच तुम्हाला साध्य होणार नाही. तर मी त्यांना सांगितलं साध्य का होणार नाही, जे चुकीचे आहे ते उत्तर मला पाहिजे त्यांचं.
तर मला त्यांनी शब्द केल्यानंतरही त्यांना मी त्यांना रिक्वेस्ट केली, तुम्ही हे मला ह्याची माहिती पाहिजे म्हणून. तर त्यांनी माहिती अशी दिली, माहिती दिली नाही मला डायरेक्ट. मी तर पुन्हा आज मला त्यांनी बोलावलं सुनावणी करायसाठी, त्या मला फोन आला, मला म्हणले दहा तारखेला तुम्ही या. तर म्हणलं कशासाठी? तर म्हणले तुमची सुनावणी. म्हणलं जो चुकी करतो त्याची सुनावणी राहिली, माझी चुकी माझी कशी काय सुनावणी करता? ह्या संदर्भात मी त्यांना बोलले. नाही म्हणले समोरासमोर ते डॉक्टर बी येईल, तुम्ही येईल. ते डॉक्टर तर तिथं नसतोच. आज एवढं मोठं हॉस्पिटल बांधलेलं आहे, कमीत कमी ते दीड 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 कोटी पर कोटीपर्यंत ते असेल, दहा पंधरा कोटीचं ते असेल. तर एवढं महागाचं शासन म्हणजे एवढं बांधून देते गोरगरिबांसाठी, आणि तिथं ते उपचारासाठी डॉक्टर तिथं हजर नसेल तर गोरगरिबांचे हाल होतात. तर त्यासाठी माझं एकच म्हणणं आहे की या गोरगरिबांना न्याय मिळाला पाहिजे. आणि माझ्यासारखी एक व्यक्ती तिथं असा, मी तर पक्षातली आहे म्हणून अशी गेलीच नव्हती, मी एक माझं दुखणं होतं म्हणून मी तिथे गेले होते आणि मला तिथं उपचार तर भेटलाच नाही, पण उलटसलट शब्द भेटले, उत्तर भेटली, अशामुळं मला राग आला. त्या रागाच्या भराकीत मी येऊन हे पत्र टाईप करून मी इथं दिल्यानंतर इथले मला उत्तर अशी भेटले की मला हे, हे जेवढे जे कर्मचारी आहेत तिथले, तर ह्यांच्यावर माझा आरोप आहे आणि जे साहेबांवर उपसंचालक साहेब ह्यांच्यावर बी माझा आरोप आहे की हे त्यांच्या पाठीशी घालतात आणि ह्यांना मला जे पाहिजे ते न्याय मला मिळवून देत नाहीये, जेणेकरून.
म्हणजे म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय आरोग्य विभागाचे उपसंचालक पवार साहेब हे संबंधित सी एस असतील किंवा आयुष हॉस्पिटलचे जे कोणी इन्चार्ज असतील त्यांना पाठीशी घालायचं काम करतात असं तुम्हाला म्हणायचंय का?
हो नक्कीच, कारण त्यांनी तसं केलेलंच आहे. मी दोन तीन वेळा त्यांना प्रश्न तेच विचारला तर त्यांनी मला सांगितलं. आणि आता मी जस्ट आली तर सकाळी मला त्यांनी दहाचा टाइम दिला होता, दहाच्या आत मी पोचले तरी इथं साहेब नाही आणि मला म्हणतात दोन वाजता. मग आता तुम्ही सांगा, ह्याच्या मला या माझ्या जीवाला तर धोका आहे, ह्यांचं काही तर प्लॅन चाललेला आहे जेणेकरून एका महिलेला इथपर्यंत बोलावतात. मी कराडवरनं इथपर्यंत पोहोचली आता.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय का, ज्या वेळेस दहा वाजता बोलावलं त्याच्यानंतर दहा ते दोनचा मधला जे तीन चार तासाचा टाइम आहे त्या तीन चार तासामध्ये ह्याच्यावर ह्यांना काय प्लॅन करून तुम्हाला काय त्रास द्यायचा किंवा तुम्हाला काय ब- ह्या ह्या विषयातून अं, पाय काढून किंवा तुम्ही निघून जावं किंवा तुम्हाला काय कुठल्या प्रकारचा त्रास देऊन तुम्ही हा हा विषय सोडावा ह्याच्यासाठी प्रयत्न चालू आहे का ह्यांचा?
हो तसं वाटतंयच मला, कारण मला गॅरंटी आहे. मी आतमध्ये गेल्यानंतर मला, कारण मी ज्या लेडीजला विचारलं की साहेब कुठे, तिने मला उडत उडतची उत्तरं दिली, तर मला योग्य वाटत नाही, हे ह्यांची चुकीचं काहीतरी चाललेलं आहे आणि मला धोका आहे ह्या ह्या गोष्टीमुळे मी बाहेर पडलेली आहे. जे
संबंधित संबंधित विषय हा मोठा वाटतोय असं तुमचं म्हणणं आहे की संबंधित विषयात असे जे टाळाटाळ करायचे किंवा तुम्ही आज बारामती सारख्या शंभर दीडशे किलोमीटर लांबून येणार, मग ह्या वेळेस असे अधिकारी तुम्हाला उडवडीचे उत्तर देतात किंवा तुम्हाला मानसिक त्रास देतात की तुम्ही अं, पाच सहा हेलपाट घालायचे, त्याच्यानंतर तुम्ही हा विषय सोडून द्यायचा, ह्याच्यासाठी हे करत आहेत का?
मी तीन वेळा आली तरी मला अशीच उत्तरं दिलेत. आणि मला भीती म्हणजे कशी तुम्हाला सांगू का, जेणेकरून आज ह्यांनी टाळाटाळी केली, आजची बी आजचा विषय होता दहा दहा वाजता, तर आजचा टाइम दोन वाजता लावला. मग ह्याचा अर्थ काय, एका लेडीजला तुम्ही विनाकारण त्रास द्यायचं ठरवले.
याचा अर्थ असा होतोय आरोग्य विभागाचे उपसंचालक हे महिला कार्यकर्त्यांचं असं म्हणणं येतं, आरोग्य विभागाचे उपसंचालक हे संबंधित आयुष हॉस्पिटलचे जे कोण अधिकारी पदाधिकारी असतील यांना पाठीशी घालण्याचं काम हे करत आहेत, असा सरळ सरळ ह्यांचा आरोप आहे. याच्यावर आरोग्य विभाग संचालक हे इथून पुढे काय कारवाई करतात हे पण पाहूया आपण. इथून पुढची तुमची इथून पुढे ह्यांचा आरोग्य उपसंचालकांची तक्रार तुम्ही करणार का, किंवा ह्या विषयावर तुम्ही पुढे कशा पद्धतीत तक्रार देणार?
मी तर मी तर तीव्र आंदोलनाचा विचार आहे माझा आणि मी ह्याच्यासाठी अगोदर अजितदादा पवार ह्यांच्याकडे मी जाणार आहे आणि त्यांना मी अ, ही पत्र दाखवून त्यांना मी सांगणार आहे, ह्याच्या मला काय त्यांच्याकडनं नाही मला न्याय भेटला तर मी आंदोलनाचा इशारा माझा तीव्र आहे.
अजितदादांनी जर संबंधित अधिकाऱ्यांना ह्या विषय हा विषय तडीस नेण्यास सांगितलं नाही तर तुम्ही पुढं कुठल्या स्वरूपाचं आंदोलन करणार?
तसं म्हणलं तर हो का, गोरगरिबांच्या हितासाठी तर मी सगळी माझी जेवढी माझी महिला आहेत ह्या महिलांना घेऊन मी तर उपोषण कडक होईल आणि आंदोलन बी.
ठीक आहे. यावर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व उपसंचालक पवार साहेब हे काय मार्ग काढतात पाहूया.
महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.